लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या प्रयत्नातून आणि केंद्रीय मंत्री समितीचे अध्यक्ष माननीय अमितभाई शाह साहेबांच्या आदेशाने निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री नेते फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, या नगर जिल्ह्याच्या सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या संघर्षाला आज यश आलेलं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो काही त्रास काही मधल्या कालावधीमध्ये निर्यात बंदीमध्ये सहन करावा लागत होता, ती भावना आम्ही माननीय गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवली, माननीय मुख्यमंत्र्यांनी पोहोचवली. सगळ्यांचं हे लढायला यश आहे. एक तर सुजय विखेचं क्रेडिट नाही किंवा एक तर राधाकृष्ण विखेचं नाही, सगळ्यांचं एकत्रित संघटित यश आज शेतकऱ्यांच्या माध्यमातून, त्यांच्या आनंदाच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळालं. मला आभार मानायचे आहेत केंद्र सरकारचे आणि जे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर आरोप करतात हे त्या सगळ्या लोकांचं उत्तर काल माननीय अमितभाई शहांनी निर्यात बंदी उठवून दिलेलं आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणावर कुठलीही चर्चा झाली नाही, फक्त पोस्ट आम्ही त्यामुळे अशी टाकली होती, पण मुद्दा एकच होता. 25 मिनिटाच्या मीटिंगमध्ये 20 मिनिटं फक्त कांद्यावरच चर्चा झाली. सगळा पूर्ण आढावा कांदा संदर्भात माननीय महसूल मंत्री महोदयांनी त्यांना मांडला, सगळे शासकीय आकडे दाखवले आणि त्याचा हा परिणाम आहे की त्या 20 मिनिटाच्या चर्चेने आणि जसं मी म्हटलो की अनेक प्रयत्नातून हा निर्णय आज उजेडात आलेला आहे. जिथं जिथं तक्रारी असतील, माझी मीडियालाही विनंती आहे की आरोप झालेले गोष्टीमध्ये शहानिशा आपण करावी. एक मीडिया म्हणून जागृती आणि समाजाला जागरूक ठेवणं आपलं काम आहे. आपण आम्हाला निदर्शनास आणून द्या, ते सुधारणा आम्ही 100% करून घेऊ, हा आमचा शब्द आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.